जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्याच्या दुर्गम भागातील आरोग्य सेवा ही रस्त्याभावी रुग्णापर्यंत पोहोचू शकत नसून, रुग्ण हा झोळीतून रुग्णालयापर्यंत पोहोचणाऱ्यांसाठी शासन निधीतून मदत देण्याचे प्रयोजन करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांनी दिली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या तेलखेडीचा कुंड्यापाडा येथे गावापर्यंत जायला रस्ता नसल्याने, आदिवासी मुलीस प्रसूतीसाठी रुग्णालयापर्यंत बांबूच्या झोळीत घेऊन जात असताना, वेळेवर दवाखान्यात न पोहोचल्यामुळे रस्त्यातच प्रसूती झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर, यावर नंदुरबार जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांनी नंदुरबार जिल्ह्यातील रस्त्यांची अवस्था व आरोग्य यंत्रणा या संदर्भात मोठे वक्तव्य केले असून, नंदुरबार जिल्ह्यातून ज्या ठिकाणी रस्त्याभावी रुग्ण हा रुग्णालयापर्यंत पोहोचू शकत नसेल व त्यास बॉम्बुलन्सच्या झोळीतून रुग्णालयापर्यंत पोहोचविले जात असेल, अशा पोहोचवणाऱ्यांना शासनातर्फे निधी देण्याचे प्रयोजन करण्यात येणार असल्याची देखील माहिती यावेळी खुलासा करताना सांगितली. तर नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या अक्कलकुवा व धडगाव तालुक्यात खास करून या सुविधेचा उपयोग दुर्गम भागातील बांबुलान्समधून रुग्ण झोळीतून रुग्णालयापर्यंत आणणाऱ्यांना निधी देण्यात येईल, असे डॉक्टर रवींद्र सोनवणे यांनी सांगितले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
काल जो व्हिडिओ व्हायरल झाला होता जो येथील एका पेशंटला नेत असतानाचा, सदरील व्हिडिओ हा 14 जून रोजीचा आहे. धडगाव तालुक्यातील तेलखेडी केंद्राअंतर्गत पिंपरखेडा जे काही पाडा आहे तिथल्या एका गरोदर मातेला झोळीतून PHC Telkhedi या ठिकाणी रस्ता नसल्यामुळे झोळीतून बांबू ॲम्ब्युलन्सच्या सहाय्याने आणण्यात येत असताना तिथे रस्त्यात डिलिव्हरी झाली आणि डिलिव्हरी झाल्यानंतर संबंधित मातेला आणि बालकाला दवाखान्यात काही वेळाने आणण्यात आलं आपल्या प्रहा केंद्रामध्ये. प्रहा केंद्रामध्ये तेथील उपस्थित जे वैद्यकीय अधिकारी होते त्यांनी संबंधित मातेवरती आणि बालकावरती उपचार केले. पेशंट स्टेबल झाल्यानंतर बालकाचे वजन हे कमी असल्याने जवळपास 1400 ग्रॅम असे वजन होते बालकाचे, त्याच्यामुळे त्याला तिथून रेफर केलं होतं धडगाव ग्रामीण रुग्णालय येथे. आणि धडगाव येथून परत त्यांनी तिथली ट्रीटमेंट देऊन बालकाला व मातेला जिल्हा रुग्णालय नंदुरबार या ठिकाणी संदर्भ सेवा देण्यात आली. संबंधित माता अलका पावरा आणि ते बाळ सध्या आपल्या नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सध्या ॲडमिट आहेत.
आणि पुढचे ट्रीटमेंट त्या ठिकाणी सुरू आहे. याबद्दल एक मी आवर्जून सांगू इच्छितो आपल्याला की आपले जे दोन तालुके आहेत, धडगाव आणि अक्कलकुवा, हे अतिदुर्गम भाग आहे. जे काही पब्लिक तिथे राहतं, स्कॅटर्ड पॉप्युलेशनमध्ये, म्हणजे एका डोंगरावर एक, दुसऱ्या डोंगरावर, अशा पद्धतीने विखुरलेले लोकसंख्या आहे. परिणामी या ठिकाणी आरोग्य सेवा देताना अनेक प्रकारच्या अडचणी येतात आणि त्यातल्या त्यात मान्सून जो आहे, पावसाळ्याच्या सीझनमध्ये या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारच्या अडचणींना सामना करावा लागतो. आणि परंतु संबंधित कार्यक्षेत्रामध्ये आपले बालमृत्यू व माता मृत्यूचे प्रमाण हे इतर आपल्या कार्यक्षेत्रापेक्षा थोडेसे जास्त असल्या कारणाने आपण तिथले जे वैद्यकीय अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, याला वेगळ्या प्रकारच्या आपण उपाययोजना त्या ठिकाणी यांच्यामार्फत आरोग्य सेवा आपण राबवत आहोत. यामध्ये महत्वाचं आपण माहेरघर हे प्रत्येक PHC ला सुरू केलेलं आहे. त्याच्यासोबत मागच्या वर्षी आपल्या सार्वजनिक आरोग्य विभाग जिल्हा परिषद नंदुरबार अंतर्गत आपण एक लक्ष 84 डेज नावाची मोहीम सुरू केलेली आहे. या मोहिमेमध्ये आपल्याला जे काही आपण पेशंटचे तपासण्यापासून उपचारापर्यंत, त्याच्यासोबत संदर्भ सेवा, तर या अनेक वेगळ्या पातळींवरती काम केल्यामुळे आपण जवळपास या जिल्ह्याचा माता मृत्यू दर हा 25% कमी करू शकलो आणि 18% बाल मृत्यू दर आपल्याला कमी करण्यात यश आलेलं आहे. यामध्ये आपण फक्त पेशंटला जे काही सर्व्हिसेस आपण देतो आणि याच्यासाठी जे डिलिव्हरीच्या अगोदर 42 दिवस आणि डिलिव्हरी नंतर 42 दिवस कंटिन्युअस आपल्या आरोग्य कर्मचाऱ्यांकडून त्याचा फॉलोअप घेतला जातो. फॉलोअप घेत असताना जे काही त्रुटी आढळतात, पेशंटचे काही तपासण्या बाकी असतील, काही उपचार बाकी असतात, ते आपण दिले जातात. परंतु सोबतच संबंधित माता कोणत्या ठिकाणी डिलिव्हरीसाठी जाणार आहे, डिलिव्हरीसाठी जात असताना आपल्याला जे काही वाहन लागणार आहे किंवा त्या पद्धतीने सरकारी वाहन उपलब्ध नसलं तर खाजगी वाहनाची उपलब्धता, अशा प्रकारचं नियोजन आपण केलेलं आहे. त्याच्यासोबतच मग पेशंटला जेव्हा प्रसूती काळ सुरू होतात, जो काही त्यांना निर्णय घ्यायला वेळ लागायचा, तर तो वेळ वाचल्याने वेळीच आपण पेशंटला PHC पर्यंत किंवा इन्स्टिट्यूट पर्यंत आणण्यात आपल्याला यश आलेलं आहे बऱ्याच अंशी. ज्याच्या कारणाने आपल्याकडे ह्या दोन तालुक्यातलं प्रमाण, संस्थेचं प्रमाण हे 92 वरून जवळपास 96.4 वरती गेलेलं आहे. परंतु अजूनही काही ठिकाणी रस्त्यांच्या आणि इतर नेटवर्कच्या भौगोलिक अडचणींमुळे आपल्याला अजून बराचसा यामध्ये संघर्ष करावा लागत आहे. दुसरा जो महत्वाचा भाग आपण केलेला आहे की प्रसूतीचं प्रमाण घरी होणारं जास्त असल्याने मातेला आणि बाळाच्या सुरक्षिततेसाठी आपण आपल्या आरोग्य विभागामार्फत जवळपास एक 6000 माता मदर व बेबी किट याचं वाटप आपण केलेलं आहे की प्रसूती जर घरी झाली तर रक्तस्रावामुळे आईचा मृत्यू होऊ नये किंवा काही इतर त्रास होऊ नये, सेप्सिस वगैरे कॉम्प्लिकेशन होऊ नये, याच्यासाठी पण काळजी आपण घेत आहोत त्या किटमधून. दुसरी गोष्ट, बाळाला जी थंडी म्हणजे हायपोथर्मियामुळे बाळ पण आजारी पडू नये किंवा पुढील कॉम्प्लिकेशन होऊ नये, याच्यासाठी बाळालाही काही उबदार कपड्यांसोबत इतरही वस्तू त्या किटमध्ये आहेत. तर अशा अनेक प्रकारच्या योजना आपण या ठिकाणी करत आहोत. परंतु कालची जी घटना झाली यामध्ये जे काही बांबू ॲम्ब्युलन्समधून पेशंटला आणण्यात आलं, तर एक आपल्याला धडगाव अक्कलकुवा तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ह्या बांबू ॲम्ब्युलन्सचा एक वर्षानुवर्ष वापर होत आहे आणि याच्यावरती रस्ते नसल्याने नाईलाजास्तव या गोष्टी कराव्या लागतात. परंतु तरी देखील आपण संबंधित बांबू ॲम्ब्युलन्स जे वाहून आणतात, ते रुग्णाला वाहून आणतात, याच्यासाठी एक ठराविक प्रकारचं मानधन येणाऱ्या काळात आपल्या जिल्हा परिषदमधून आपण देणार आहोत शेष फंडातून. त्याच्यासोबतच जी दाया आहे, दायाने घरी पण डिलिव्हरी करू नये, संस्थेत डिलिव्हरीसाठी दाया, कारण आपल्या ग्रामीण भागातली बरीचशी मंडळी दायांचं ऐकत असते, तर मातेलाही त्यांनी प्रमोट करावं संस्थेत आणण्यासाठी. कुठल्याही प्रकारची complicated delivery, high risk mother यांना तिथं डिलिव्हरी न करता, जेणेकरून मातेच्या जीवाला धोका निर्माण होईल असे कोणत्याही स्वरूपाचे प्रयत्न न करता दवाखान्यात जर आशा घेऊ, सॉरी, दाया जर घेऊन आली तर आपण तिला आपल्या जिल्हा परिषद आरोग्य विभागामार्फत पण त्याच्यासाठी काही मानधन देणार आहोत आणि याच्यासाठी काही दायांना ट्रेनिंग पण आपण आपल्या आपल्या कर्मचाऱ्यांना, आरोग्य सेविकांना द्यायला सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारच्या योजना पण आपण करत आहोत. त्याच्यासोबत ज्या गावामध्ये वाहन उपलब्ध नाही, ज्या ठिकाणी एकच वाहन उपलब्ध असले आणि आपल्याकडे PHC एकच वाहन आहे, परंतु तेही बिझी असल्यानंतर जेव्हा वाहन उपलब्ध होत नाही तर गावातलेच जे काही प्रायव्हेट व्हेकल आहे किंवा जे काही वाहन उपलब्ध वेळेवर पेशंटला उपलब्ध होईल त्याच्यासाठी पण आपण आशांना त्यांना पैसे त्या ठिकाणी देण्याबद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत. परंतु भौगोलिक आणि सामाजिक प्रकारचे ज्या काही अनेक प्रकारचे तिथे अडचणी आहेत त्याच्यामुळे निश्चितच आरोग्य सेवा देताना आपल्याला एक लिमिटेशन आहे. परंतु येणाऱ्या काळात आपल्याला ज्या पद्धतीने मागच्या लक्ष 84 डेज मोहिमेचा जे काही रिस्पॉन्स भेटलेला आहे अतिशय समाधानकारक असून अजून त्याच्यामध्ये अपडेटेड काही गोष्टी करून लक्ष 84 डेज 2 ही मोहीम आपण सुरुवात केलेली आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या आजारामुळे जे मृत्यू होतात त्याच्यावरती कशा प्रकारे काम करता येईल, उपकेंद्र स्तरावर, प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावरती, ग्रामीण रुग्णालय किंवा उपजिल्हा रुग्णालय या वेगवेगळ्या ठिकाणी आपण ऑलरेडी आपल्या आरोग्य विभागामार्फत काम करत आहोत, जेणेकरून माता मृत्यू, बाल मृत्यू दर आपल्या जिल्ह्याचा कसा कमी करता येईल, जो इतर जिल्ह्यापेक्षा थोडा जास्त आहे, याच्यासाठी सर्व आरोग्य विभाग प्रयत्न करत आहे.